मकर राशी, नोव्हेंबर संपण्याआधी येणार दैवी शक्ती, ब्रह्मदेवाचा मोठा निर्णय. कधी कधी जीवनात काही काळ असा येतो की जणू सगळं थांबले आहे. प्रयत्न असूनही यश मिळत नाही आणि आपण ज्या गोष्टीवर प्रेमाने, समर्पणाने मेहनत घेत असतो, तीच गोष्ट आपल्याला थांबलेली वाटते. मकर राशीच्या जातकांसाठी गेली काही वर्ष अशीच गेली आहेत. संघर्ष, मेहनत, पण फळ मात्र विलंबाने मिळालं. पण नोव्हेंबरचा शेवट हा का त्या दीर्घ प्रतीक्षेचा शेवट ठरणार आहे. कारण या काळात दैवी उलथापालथ होणार, जी केवळ घटनात्मक नाही तर आध्यात्मिक पातळीवर खोलवर परिणाम करणारी असेल. कुबेर देवांनी या काळात मकर राशीसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय त्यांच्या धन, यश, कर्म आणि नियती या सर्वच क्षेत्रांना स्पर्श करणार आहे. ग्रहांच्या हालचाली, विशेषतः शनी, गुरु, शुक्र आणि बुध अशा एका अनोख्या स्थितीत आहे की मकर राशीवर एकाच वेळी तीन शुभ प्रभाव आणि एक कर्मात्मक चाचणी येणार आहे. ही उलथापालथ तुमचं आयुष्य हलवून टाकेल, पण त्याचबरोबर तुमच्यातून एक नवं तेज, नवे सामर्थ्य आणि आत्मविश्वास जागवेल. शनीचा गतिमान प्रभाव. शनी मकर राशीचा स्वामी ग्रह असल्याने या राशीवर त्यांची प्रत्येक हालचाल अत्यंत परिणामकारक ठरत गेले. गेल्या काळात शनीचा पतिगामी हालचालीमुळे मकर राशीच्या लोकांना मानसिक ताण, अडथळे आणि आत्मविश्वासात घट जाणवली होती. तर आता मात्र नोव्हेंबरच्या अखेरीस शनी गतिमान होऊन कर्मक्षेत्र सक्रिय करणार आहे. म्हणजे ज्यांनी अंधारातही संयम राखला, ते त्यांच्या कर्मावर, त्यांच्या मार्गावर प्रामाणिक राहिले, त्यांच्या कर्मफळाचे वेळ आता आले आहे. शनी हे न्यायाचे प्रतीक आहे, त्यामुळे हा काळदंड देणारा नाही तर कर्मफळ उघड करणार आहे. ज्या गोष्टी विलंबित झाल्या होत्या त्या आता वेगाने पुढे सरकतील. सरकारी मंजुरी, करिअरमधील प्रगती, न्यायालयीन कामे किंवा प्रलंबित व्यवहार या सर्वांना त्या गती मिळणार. कुबेरदेवांना निर्णय, आर्थिक प्रवाहात मोठा बदल. कुबेरदेव हे धनाचे अधिपती आहेत आणि नोव्हेंबरच्या अखेरीस त्यांच्या निर्णयात परिणाम मकर राशीवर विशेषतः जाणवेल. शुक्र, गुरु आणि दृष्ट या योगामुळे एक महाधनयोग निर्माण होत आहे. मकर राशीतील अनेक जण आर्थिक संघर्षातून जात होते, त्यांना ताणापेक्षा धनलाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्या नवीन करार, गुंतवणूकदारांचे समर्थन किंवा बाजारातील नवा फायदा मिळू शकतो. नोकरीत असलेल्यांना बोनस, प्रमोशन किंवा पगारवाढीचा लाभ मिळू शकतो. काहींसाठी हा काळ असा असेल जिथे कुबेरदेव तुमच्या आयुष्यातील धनचक्र पुन्हा सुरू करतील. ज्या चक्राने काही काळापुरती थांबलेले भाग्य आता पुन्हा फिरायला लागेल. गुरुचा वरदहस्त, जीवनात नवीन अध्याय. गुरुग्रह हा विस्तार, ज्ञान आणि भाग्याचा कारक आहे. सध्या गुरु मकर राशीच्या नवम भागावर अनुकूल स्थितीत आहे. त्यामुळे शिक्षण, करिअर आणि आध्यात्मिक जीवनात मोठा बदल घडणार आहे. हा काळ तुमच्यातील आत्मविश्वास आणि श्रद्धा पुनर्संचयित करणारा ठरेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात नवीन दिशा सापडेल, नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून ओळख मिळेल आणि उद्योजकांना नवीन भागीदारीच्या संधी मिळतील.
गुरुचा प्रभाव असा असतो की तो केवळ बाह्य प्रगती देत नाही, तर अंतर्मनालाही बळकट करतो. म्हणूनच हा काळ तुमच्यासाठी नवीन अध्यायाचा आरंभ आहे, जिथे तुम्ही जुन्या भीती, असुरक्षितता आणि भ्रमातून बाहेर पडून एक नवा मार्ग पकडलात. बुधाची अनुकूलता आणि संवादातून येणारे यश. बुध ग्रह संवाद, व्यापार आणि विचारशक्तीचा अधिपती आहे. बुधाच्या अनुकूलतेमुळे मकर राशीच्या जीवनात किंवा बोलण्यातून, विचारातून आणि नियोजनातून लाभ होईल. या काळात केलेल्या मीटिंग्स, इंटरव्ह्यू, सादरीकरण किंवा हे तुमच्या बाजूने होतील. व्यवसायात ज्यांची आपल्या उत्पादनाला किंवा सेवेला योग्य शब्दाने मांडलं, त्यांना बाजारातून प्रतिसाद मिळेल. याच काळात सामाजिक प्रतिष्ठाही वाढू शकते, कारण ऊट समाजात ओळख निर्माण करतो. संवादात संयम आणि बुद्धिमत्ता राखल्यास हा काळ तुम्हाला दुहेरी यश देईल, आर्थिक आणि सामाजिक दोन्हीही. मानसिक आणि आध्यात्मिक उलथापालथ. देवी उलथापालथ म्हणजे फक्त घटना नाही, तर आत्म्याची जागृती आहे. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ अंतर्मनातील परिवर्तनाचा आहे. तुम्हाला जाणवेल की काही नाती, काही जागा किंवा काही सवयी आता संपल्या पाहिजे. शनी तुम्हाला तुमचं खरं स्वरूप दाखवेल, कुठे तुम्ही चुकीचे जगत आहात आणि कुठे तुमचं सामर्थ्य दडलेलं आहे. हा काळ थोडा भावनिक आणि ताणाचा असू शकतो, पण त्यानंतर तुम्हाला मिळणारी शांती आणि स्पष्टता अमूल्य आहे. हा तुम्ही पुनर्जन्म आहे, जिथे तुमचं जुनं मी नष्ट होईल आणि एक नवीन मी जन्म घेईल. व्यावसायिक प्रगतीचा मार्ग खुला. नोव्हेंबरचा शेवट म्हणजे मकर राशीच्या जातकांसाठी व्यावसायिक यशाचा आरंभ. शनी आणि गुरुचा संयमित प्रभाव तुम्हाला स्थिर यश देतो. काहींना मोठ्या पदोन्नती मिळेल, काहींना मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ नवीन बॉन्डिंग, नवीन बाजारपेठ आणि परदेशी संपर्क घडेल. या काळात तुम्ही घेतलेले निर्णय दीर्घकाळ टिकणारे असतील, त्यामुळे घाई न करता संयमी धोरण वापरा. मकर राशीचे लोक स्वतः होतच स्थिर आणि योजनाबद्ध असतात. हीच त्यांची सर्वात मोठी ताकद ठरणार आहे. कौटुंबिक कारणे, नातेसंबंधातील सुधारणा. मकर राशीच्या व्यक्तींना नोव्हेंबरच्या अखेरीस कौटुंबिक जीवनात शांतीचा काळ मिळेल. याचा घरगुती वातावरण तणावपूर्ण होईल, तिथे आता संवाद पुन्हा सुरू होईल. शुक्र ग्रहाचा प्रभाव घरातील प्रेम, आपुलकी आणि संवाद वाढवेल. ज्यांना वैवाहिक जीवनात दुरावा जाणवत होता, त्यांच्यासाठी हा काळ पुनर्निर्माणाचा ठरू शकतो. हा काळ तुम्हालाही शिकवेल की आर्थिक यश इतकंच भावनिक संतुलन महत्त्वाचं आहे. परदेशी संधी आणि प्रवास योग. गुरु आणि बुध यांच्या दृष्टिकोनामुळे मकर राशीच्या जीवनात प्रवास किंवा संधी मिळू शकते. विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणाची स्वप्ने साकार होऊ शकतील. व्यवसाय करणाऱ्यांना निर्यात, परदेशी क्लायंट्स किंवा ऑनलाईन व्यवहारातून फायदा होऊ शकतो. काहींसाठी हा प्रवास आयुष्य बदलणारा ठरेल, जिथे नव्या संस्कृतीत, नव्या लोकांमध्ये स्वतःला नव्याने घडवण्याची संधी मिळेल. आरोग्याबद्दल सजगता आवश्यक. दैवी परिवर्तनाच्या काळात शरीरावर ताण येतो, कारण ऊर्जा पातळी बदलते. मकर राशीच्या व्यक्तींनी हाडे, सांधे, पचन आणि मानसिकता आणि क्षेत्रांमध्ये विशेष काळजी घ्यावी. झोप, आहार आणि पाण्याचे प्रमाण संतुलित ठेवा. ध्यान, योग आणि प्राणायाम हे केवळ आरोग्याचे नव्हे तर मानसिक स्थैर्याचे साधन ठरतील. याचा पूर्ण फायदा घ्यायचा असेल तर शरीर, मन दोन्ही सशक्त असणे गरजेचे आहे. दैवी शक्तीचा आशीर्वाद. दैवी शक्तीचा आशीर्वाद स्थिर ठेवण्यासाठी खालील उपाय मकर राशीसाठी उपयुक्त आहेत. शनिवारी शनीला काळे तीळ आणि तेल अर्पण करा. कुबेर देवासाठी प्रत्येक शुक्रवारी ओम श्री ह्रीम क्लीम श्रीम कुबेराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. दर पौर्णिमेला दान करा. गरिबांना अन्न किंवा वस्त्रदान केल्याने कर्मशुद्धी होते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.